नमस्कार, mrs_nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज बघा मस्त सकाळी काहीतरी घमघमाट असा सुटला आहे ना, आणि झणझणीत आणि चमचमीत असा नाश्ता आज तयार होत आहे. कारण नाश्ता करायला माझी मुलगी आणि जावई आज येणार आहेत, तर त्यांच्यासाठी. आणि आम्ही आता मी आणि नैनिशा आहोत दोघंच जणं, निखिल गेलेला आहे बाहेरगावी. आणि मस्त असं आता नाश्त्याचा बेत मात्र आज आम्ही ठरवलेला आहे. सकाळी मात्र ना सगळ्यांचं ऑफिस असतं, त्यामुळे थोडंसं लवकर आवरून घ्यावं लागतं. तर मग कसं ते खाऊन निघून जातील 8:30पर्यंत तरी. तर मग कसं त्यानंतर त्यांना मोकळं केलं ना की त्यांच्या त्यांच्या त्या कामाला मोकळे होतात. कारण मुलगी पण जॉब करते, जावई जॉब करतात, नंतर सून जॉब करते, मुलगा बिझनेस करतो. तर आता ह्या ताई आहेत ना, ह्या फरशी पुसायला काही आपली भांडे वगैरे करायला येत असतात. मात्र मी चहा पाण्याची भांडी मात्र रोज घासते, तुम्हाला मी दाखवतच असते. तर आता यांचं पुसणं चालू होतं, त्यामुळे थोडीशी मी बाजूला झाले आणि मंद गॅस करून ना फोडणी होऊ दिली. आणि तिकडे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आणि पदार्थ काय आहे ते तुम्ही पुढे बघा, एकदम एक नंबर असा आहे. आणि मस्त असं वाटण तयार केलेलं आहे. एका बाजूला छान असं वाटून घेतलं, त्या पुसत होत्या तोपर्यंत. आणि आपला घरगुती काळा मसाला मी वापरलेला आहे, लाल तिखट आहे, बेडगी मिरचीचं कलरचं, माझं सगळं मसाले घरगुतीच असतात. धने जिरे पूड, लसूण अद्रक आणि टाकून मस्त अशी पेस्ट तयार केली. पेस्ट म्हणण्यापेक्षा अगदी कोरडं दळून घेतलं. कांदा आणि लसूणची फोडणी दिलेली आहे. थोडंसं अद्रक लसूण सुरुवातीला तेलामध्ये घातलं, जिरं वगैरे घालून. म्हणजे रेसिपी अशी पूर्ण नाही, कारण शूट असं काही मी केलेलं नाही आहे बारीक सारीक, त्यामुळे ते मी काही तुम्हाला दाखवू नाही शकत. तर चला, छान अशी फोडणी तयार झालेली आहे, घमघमाट मस्त असा पसरलेला आहे. तेल मात्र थोडंसं सडळ हाताने वापरायचं, म्हणजे ना आपण जे हॉटेलमध्ये जाऊन खातो ना, चमचमीतपणाचा जो पदार्थ आहे ना त्याची इच्छा आपली पूर्ण व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळेच इथे मी असा हा पदार्थ तयार करायला घेतला आहे. तर जवळजवळ तुम्हाला मला वाटतं कल्पना आली असेल, सकाळच्या वेळी एक तर पावभाजी असणार किंवा पुरी भाजी. पुरी भाजी तर शक्यतो नाही करत आम्ही, पण पावभाजी आणि त्याच्यासोबत कधी कधी असतं, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त डोसे इडली असते किंवा मग मिसळपाव. तर आजचा बेत आहे मिसळपावचा. मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये चांगली शिजवलेली मी ना मिठात आणि हळदीमध्ये छान अशी उसळ शिजवून घेतली होती, तीच उसळ मी आता यामध्ये घालते. छान अशी एक शिट्टी घेऊन घेतली, म्हणजे ना थोडीशी मऊ पण होते आणि चवीलाही छान लागते. तर काय झालं आहे, ताई पण थोड्या लवकर येतात आमच्याकडे, कारण नैनिशाचं ऑफिस असतं ना, मग आम्ही लवकरच बोलवते. मग गुरुबाळालाही सांभाळायचं असतं, पुन्हा दरवाजा उघडा आवाज होतो आणि फरशी पुसतानाही इकडे तिकडे सरकवलं जातं, खुर्ची सरकवली जाते, बाळाचा पाळणा असतो. त्यामुळे आम्ही शक्यतो ना त्यांना असंच सांगितलं आहे की लवकरच यायचं. तर आता मस्त अशी उसळ टाकून झालेली आहे. उसळ टाकल्यानंतर हवा तेवढा रस्सा आपण करायचा, थोडंसं पातळ घट्टसर, म्हणजे जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असा रस्सा मी ठेवणार आहे.
आणि उसळ मात्र ही होती अर्धा किलोच्या थोडी वरतीच असेल, घरीच तयार केलेली होती. त्याचं मस्त असं पिवळं पाणी कट आलेलं आहे आणि यामध्ये मस्त गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं ना उसळीला चव खूप छान येते. आणि उसळ म्हणजे मिसळपाव आज करतोय ना आपण, तर चला मस्त असं उकळलेलं पाणी टाकते. हवा तितका मिसळीचा रस्सा तयार करायचा आहे. आणि माझी मुलगी तिकडनंच पाव घेऊन येणार आहे आणि फरसाण पण आणणार आहे. इथे ना ॲक्च्युली फरसाणमध्ये मिसळ खाल्ली जाते, म्हणजे उसळ टाकून खाल्लं जातं. आपल्या नाशिकला मात्र झणझणीत मिसळ फक्त असते, शेव आणि उसळ असते मठाची, त्याची चव खूप वेगळी असते. परंतु ना आता मुलांना सवय झालेली आहे इथे फरसाण टाकून खायची, तर ठीक आहे म्हटलं तुम्ही फरसाण टाकून खा, मी मात्र माझी माझी आपली उसळ आणि पावच खाईल म्हटलं, कारण शेव टाकून आवडतं आणि त्यांनी मिक्स आणल्यामुळे मी ते खाणार नाही. त्याच्यात थोडंसं गोड गोड अशी चव असते ना, आमचूर पावडर वगैरे टाकलेली असते त्याच्यामुळे. तर चला आता मस्त मिसळ तयार झालेली आहे आपली. थोडीशी मस्त उकळी येऊ देते, 15 मिनटं छान अशी मंदाच्या उकळी आली की मस्त असा कट तयार होईल आणि पावबरोबर मस्त असा बेत तयार झालेला आहे. तुम्ही बघा जवळून तुम्हाला दाखवते. वाव, एक नंबर. ॲक्च्युली ना मी आणि नैनिशा ना कोरडी उसळ करून खाणार होतो, पण नैनिशा काय म्हटली, आपण ना दीदीला बोलवू म्हणे, मस्त नाश्ता करायला मिसळ पावच करूया म्हणे. मग ना मी म्हटलं चला जाऊ द्या, मग मस्त करूया म्हटलं, सगळ्यांचं होऊन जाईल आणि थोडं थोडं डब्यालाही घेऊन जातील म्हटलं, हे पोरं ऑफिसमध्ये जातील ना आज, तर त्याच्यामुळे मस्त असं मीठ वगैरे टाकलं. जवळून बघितली ना तुम्ही किती छान झालेली तर्रीदार, अजून तर उकळी पण नाही आलेली, उकळी आल्यावर तर एक नंबर दिसेल आणि खायला तर अगदी भारी लागणार आहे. आता इकडे ह्या ताईंचं पण आवरून झालेलं आहे, त्यांची फरशी वगैरे झाली की नंतर मग मुलांना म्हणजे दीदीला फोन केला की लगेच दीदी येते. अगदी रस्ता क्रॉस करून आमच्या इथे घर असल्यामुळे ना दीदी लगेच येते. आणि माझ्या विणबाई म्हणजे अक्का, त्यांना सोडून खाणं म्हणजे शक्यच नाही, मला तरी शक्य नाही. तर चला आता मिसळ झालेली आहे, दीदीला फोन करते म्हणजे ती पाव आणि फरसाण घेऊन येईल. इकडे आमचा नाश्ता चालू आहे. गुरुशेठ नाश्ता करताय ना? सगळे येतील म्हटलं त्याआधी ना गुरुचा नाश्ता करून घ्यायचा, म्हणजे लहान मुलांना लवकर दिलं ना तर ते त्यांचे त्यांचे खेळतात आणि त्याची सवय आहे उठल्याबरोबर त्याचा नाश्ता असतो तयार अगदी. तो आत्ताच उठलेला आहे. हाय कर बेटा सगळ्यांना, हाय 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 म्हण, हाय. मूड नाही सकाळी सकाळी. भाव खातो भाव. गुरुबाळाचा नाश्ता झाला आणि सगळेजण आले आणि गुरुबाळ तर इतका खेळतो ना आल्यानंतर आर्यामध्ये, म्हणजे माझी नात आणि तो अगदी थोडं थोडं अंतर आहे दोघांमध्ये 2 वर्षाचं. कशी झाली मिसळ?
एक नंबर.
एक नंबर. अक्का ते सकाळी फक्त नाश्ता करायला आलेले होते, नाश्ता मी लवकर केला त्यामुळे. आणि आता गुरुबाळाची झोपायची वेळ झालेली आहे, त्याला झोपवते. झोपवल्यानंतर मग कसं दिदीचं आणि नैनशाचं ऑफिसमध्ये गेले दोघीजणी आणि अक्का पण गेल्या घरी. तर मग अक्का म्हणजे दिदीच्या सासूबाई. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता काय करायचं, तर आम्ही ना आता 2 महिन्यापासून ना जवळजवळ इथे नव्हतंच एक प्रकारे, मधून मधून निखिल येत होता. तर तेवढं जेवढं धुणं आहे ना ते धुणं चालू केलेलं आहे, म्हणजे पांघरून धुवायला काढलेली आहेत. तर ते मशीनला लावते, पहिले गुरुबाळाला झोपवते आणि मग मशीनला लावते. गुरुबाळ झोपला का बाळा तू? गुरुबाळा, बाळा झोपला तू? बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर. मी झोपतोय म्हणा, मी गाई गाई करतो. चला झोपा, डोळे लाव, लाव बाबू डोळे. असं माझं बाळ खूप ऐकतं माझं, खूप ऐकतं माझं बाळ. झोपा, हा गुड्डू बाबा झोपा. काय करते मी, पडदे वगैरे टाकून ठेवते, थोडंसं अंधार करते. आणि थंडीचे दिवस आहे ना, जरा बंद पण करून घेते दरवाजे वगैरे, खिडक्या असं सगळं बंद केलं ना, मग त्याला असं छान असं गरम गरम वाटतं आणि मस्त छान झोपतो. तर आता पहिले मी त्याला झोपवते आणि मग इतर कामं बघते. काही मांडणीवरचे डबे होते, इथे मांडणी आहे, छोटंसं किचन असल्यामुळे ना, आणि रेंटवर हे घर आहे आमचं. गॅलरी मात्र खूप मोठी घेतली, कारण आमचा गुबरू आहे ना, गबरूला खेळायला गॅलरी लागेल म्हणून मोठी घेतली. आणि त्यामुळे कसं आहे, आणि थोडे दिवस आता वर्ष दीड वर्ष आहोत आम्ही इथे, नंतर जाऊ आपल्या आमच्या आमच्या स्वतःच्या घरामध्ये. तर आता हे भांडी धुतली, म्हटलं कसं आहे, 2 महिन्यापासून काय झालं होतं, किराणा पण काही काही होता थोडा थोडा उरलेला, काही डबे होते, पिठाचे डबे, हे डबे ते डबे असे असतातच, आता संसारात भरपूर असतं. तर थोडं थोडं मात्र धुवायला काढलेलं आहे. भांडे धुवून वाळत घालून दिले आणि लगेच देवपूजा करायला घेतली. आज जरा उशीरच झालेला आहे देवपूजा करायला, कारण सकाळी ना आज नाश्त्याचा घाट घातला होता आणि सगळ्यांना बोलवलं होतं ना, त्याच्यामुळे जरा उशीरच झाला आहे. जाऊ द्या, असू द्या, एका दिवशी उलटंपालटं होत असतं. आणि एका आजीचं रुटीन मी आपल्याला शेअर करते. नातवाबरोबर मुलं ऑफिसला जातात आणि घरी मात्र असलेल्या आज्या कसं रुटीन करतील किंवा कसं असतं, जसं चार चौघींचं तसंच माझं पण रुटीन आहे, ते मी आपल्याला शेअर करते. कसं वाटतं ते मात्र कमेंट करत जावा आणि सांगत जावा, तेही छान वाटतं मला. आता हे ब्लँकेट आहेत ना, आता हिवाळा पण म्हटलं सुरू झालेला आहे, जरा स्वच्छ करून घेऊ. खरं तर आधी झालं पाहिजे होतं, पण ना काय झालं, मी नाशिकला असल्यामुळे, काही चिखलवळ असल्यामुळे तिकडचं पण करतच असते, तुम्ही तर बघतातच. पण मग आता इथे आल्यावर कसं आहे, हे सगळे मुलं ऑफिसवाले आहेत, आपण घरी आहोत ना, तर जेवढं जमेल तेवढं आपल्याकडून करायचं. काही मग बाईकडून करून घेते कामं, काही मी स्वतः करते. आणि असं करून काही बाळ पण असतं ना छोटं, त्याच्यामुळे त्यातला पण वेळ छान द्यावा लागतो. आणि चांगला वेळ मुलांना दिला ना तर ते पण खुश असतात, ते खुश असले म्हणजे घर खुश राहतं. आणि कसं आहे, धुणं पण ना असं धुवायचं कारण पण असं होतं की 2 महिन्यापासून घरच बंद होतं आमचं जवळजवळ. आणि नेहमीप्रमाणे ताई भांडे घासून गेलेले असतात, तर ते भांडे मी लावून घेते आधी. 1-1.5 तासात छान असे वाळून होतात. आणि आमच्याकडे ना इकडनं पण ऊन येतं आणि समोरून पण भरपूर हवा असते.
आणि गॅलरी पण आमची खूप मोठी आहे म्हणजे गच्ची, त्याच्यामुळे भरपूरसं म्हणजे वस्तू आम्ही बाहेर पण ठेवतो वाळायला, तर पटकन सगळं म्हणजे कडक वाळून होतात. भांडी वगैरे लावून झाली आणि सगळं काम आवरून झालं. सकाळी ताई पण फरशी वगैरे पुसून जातात.
की दोघं आता ऑफिसला, म्हणजे दोघं कसं ज्यांचं ज्यांचं ऑफिस आहे त्या ऑफिसला गेले, आका घरी गेल्या आणि अद्वैत आणि आर्या पण गेलेले आहेत, आता शाळेत गेलेले आहेत. गुरुबाळ मस्त छान झोपला आहे आणि नंतर मग मी हे सगळं आवरून घेतलं, कारण कसं आहे तो जर जागा असला ना मग नाही होत. आणि आता जरा धुणं पण काढलेलं आहे याचं, आपलं 2-1 महिने नव्हतो ना आम्ही, तर म्हटलं थोडंसं आता स्वच्छ पण करून घेऊ. आणि हिवाळ्याचे गरम कपडे पण धुवायचे होते तर ते मशीनला लावले.
इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.